तू सांगितलं ना केवढा आले?
दिला.
पस्तीस रुपये बावऱ्यावाल्यांनी घेतलं.
यांनी घेतला का?
सेम बावऱ्याची कॉपी म्हणून.
कुठले तुम्ही? तांबड्याचे. मित्रांनो, जास्त टाइमपास न होता चटकाफट दोन शब्दामध्ये व्यवहार होतोय, कारण की सगळ्यांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, कारण की एक करता दोन दोन गाड्या आहेत.
दोन दोन शब्द देवर हो, ठेवायचे नाही.
बरोबर.
ठेवायचं ना गाडीला दहा हजार उरते ना पुऱ्या चोवीस वरामध्ये. बोल बरं किती रुपयाला? हा तीसला आणि चाळीसला ना हे दिलं त्रेचाळीसला आता घ्यायचा तर फटाफट बोल. एकसठला
नाही हो, असं काही नसतं.
बोल बरं. पस्तीसला आणि पंचेचाळीसला नाही तो.
अ, दिला काय? दिलं.
हा
त्रेचाळीस हजार रुपये.
त्रेचाळीसला.
हे पंचावन्नला घ्यायचं का?
कुठले बाबा घेणार आहे? कोणी घेतले?
चाळीसला आणि पंचेचाळीसला नाही ते.
कुठलं गाव? चाळीस गावचे का? केवढा घेतला त्रेचाळीस?
मारू का दादा?
हा इकडे रे, इकडे आण.
हा इकडे आण रे. पाहिलं का गौतम भाऊ? अरे म्हातार माणसाला पाडून द्या ना तू ए बाबा. उई, बाळू मामाच्या नावाने बांध बाजूला.
बंद मध्ये बंद.
बोललो ना, बोललो तुला. जा आता देऊन मोकळा करायचा फक्त. किती रुपयाला घेतो?
कोणी घेतले?
हा पंचावन्नला. इनोद दादा,
कोणी घेतले?
हा इनोद दादाने घेतलं. हा नाही देत. पंचेचाळीसला
काय रे गावतो?
घ्यायचं पंचावन्नला. पंचावन्नला वासरू जरा पेटा पाय वाटर पुढे वासरू जात पाय.
जात बाबा.
मथुर आहे मथुर. उभा राहते, पळवू नको वासरू. पळणार वासरू पळणार जे वासरू चाल पाय जरा हळूहळू वाट रे पुढे वाट हळूहळू, फक्त पळवू नको वासरू. जर मथुर नाही राहिला मग बोलायचं मागून. पोझिशन पाय वासराची, चाल पाय वासराची.
किती रुपयाला घालले?
घोडा आहे घोडा. त्रेचाळीसला
फायनल करायचं का?
पंचावन्नला हे फक्त देऊन मोकळं करायचंय.
पंचावन्न आणि पन्नास म्हणू नका द्या आता.
पन्नासला देत नाही मग.
अरे वासराची चाल बघा, चालाचे पैसे.
किती रुपयाला घेतो? हा शेहेचाळीस.
वासराचे शरीर पा, मागून पेटा पा, पेटा नुसतं घेऊ नका, पेटा बघा वासराचा.
नाही नाही वासराचा पेटा बघा, चाल बघा ते वासरू पळवू नका वासरू.
ओरिजिनल पळायचं शरीर आहे,
पळणार तर झेंडी करूनच पळेल.
पळायचं शरीर आहे ओरिजिनल.
वासराला गळा आहे का काय पहा जरा.
बच्चा आहे, पेटा पा मागचा वासराचा.
हे त्रेपन्नला घ्यायचं का?
त्रेपन्न आणि पन्नास सांगू नका द्या.
नाही पन्नासला देत नाही मग मी त्याला. वासराची पोझिशन पाहिजे जरा. मथुर आहे मथुर.
वासरू छाती किती चौड आहे बघा पुढून.
छाती मिती सगळ्या गोष्टी वासराला. हे फक्त द्यायचं आहे मला म्हणून मोकळं करायचं म्हणून.
आम्हाला बी घ्यायचंय.
बोल बरं बोल बरं बोल बरं बोल बरं.
पन्नास सांगू नका द्या आता. तुम्हीच बोला. सत्तेचाळीस.
एक्कावन्नला हे पन्नासला.
पन्नास सांगू नका.
पन्नासलाच द्यायचं वासरू, मग एक रुपया कमी नाही द्यायचा.
दोन कमी पन्नास ला द्या.
नाही देत नाही देत नाही देत.
शिवा आता ते म्हणजे नाही मग.
बोललो तुला पन्नासलाच द्यायचं वासरू फक्त.
अरे वासराची क्वालिटी पाय, नुसतं घ्यात मजा नाही. क्वालिटी बघा वासराची. माणसाचा गेला शब्द.
बाळू मामाच्या नावाने चल भान बाजूला
कसं सोनू भाऊ?
सोड त्याला.
एकोणपन्नास ला.
एकोणपन्नासला.
बांध मध्ये.
कोणी घेतलं सोनू भाऊ हे?
पेटा पा
कोणी घेतलं? तुम्हीच घेतलं का? चालतं.
वासराचा पेटा पा, पेटा माणसा.
अरे पंचेचाळीसला घ्यायचं का तुला? अरे एकोणचाळीसचा व्यापार करा.
नाही नाही
नाही नाही. ए, अरे एकोणचाळीस आहे.
नाही योगेश दादा, वस्तू पाय, पैशाला किंमत, वस्तूला किंमत आहे आज. वस्तू बघतो तुझी नोट जाऊ लागत, तुझी नोट जाऊ लाग, तुझी नोट जाऊपर्यंत फक्त नाही तर त्रेचाळीस हजार रुपयाला मार.
नको एकोणचाळीस ला. सर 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 मारा हो माऊली मारा तर एकोणचाळीस ला.
नाही हो, हो नाही हो, बबलू दादा.
नाही एकोणचाळीस मी ते नाही बोलले, मी बोललो.
सोड रे वासरू. वासरू हलका नाही जो फक्त नोट तुटली म्हणून विषय.
मी नोट गेला तुला वासरू नाही भेटणार मी तुला सांगतो मी. जोपर्यंत तुझी नोट तुलाच येते. बरोबर. आपण पुण्याला दोन दोन तीन तीन नोटा नाही लावत एकाच वासराला. उद्या एकोणचाळीस मारा साहेब.
तुला लागला तुला घेतो येड्या.
अरे घ्यायचं का?
नाही नाही ना, नाही ना, नाही तू मार बोललो नाही राहिल्यावर मग मी देऊन मोकळा होऊन जातो.
काय बोलला? मार मार
नाही ना, वासरू चांगलं आहे ना.
होतं का नाही? नाही नाही.
वासरू बाट बट्टा ना, मग आपण बी देऊन टाकतो ना.
खांदा खुंदाचं वासरू.
काय अरे वासर उतरायचे मला बोल लवकर बरोबर.
वासरू हलका नाही. तू पिवळं वासरू एवढंच घेतलं होतं दादा.
अ भाऊ तुझी नोट गेल्या वासर तुला भेटणार नाही बरं, पहिले सांगतो मी.
नाही, नोट जाऊ नका.
काय झालं योगेश?
अडोतीस नाही, चाळीस ला म्हणलं नाही माझं.
ते काय म्हणतो?
एकोणचाळीस. सोड वासरू, सोड, मोकळा
अरे मी पंचेचाळीस म्हणलो.
हा एकोणचाळीस ला मारा होता. चला जाऊ द्या,
अरे वा.
थोडा विषय हा.
ओ द्या हो मामा, त्यांना काय टाइमपास लावला तुम्ही?
घे रे मोठा हिस्सा हाण बाजूला. घे रे योगेश हातात वासरू.
छोटू भाऊ कधी बोलत नाही यार, मध्ये छोटू भाऊ बोलला म्हणते तुला नाही चाळीस ला बी नव्हतं वासरू जाऊ द्या आता.
माणसं ओळखत जा ना जरा.
कुठला आहे भाऊ?
बांधा
गोडेगाव.
हा शिंदी का? आता कसं घेतलंय, कसं घेतलं?
मोठा हिस्सा.
एकोणचाळीसला.
द्या सर.
त्याला जोड घेतला मी म्हणून मागे लपून आलो.
बोल बोल.
खोडगाड नाही काही, खोडगाड नाही
मित्रांनो पहिल्या टप्प्यात पंचेचाळीसला मागितलंय, आता तोच भाऊ घेतोय ज्याने अगोदर घेतलंय त्याने.
सांगून देतो आपण खोडगाड नाही तुम्हाला चांगलं माहिती.
पहिल्या टप्प्यात पंचेचाळीसला मागितलंय, पंच्याहत्तर सांगितले,
सांगून दिलं एक सांगून दिलं.
काढलं त्या भावाने, नोट दिली या भावाने. आता एकावरती जवळपास दोन तीन सौदे आहेत.
हो, तुम्ही तुम्ही पाहायला बी नाही पाहिजे तसं पाहिजे तुम्ही घरचं हा?
तुमच्या सोयऱ्यावर भरोसा नाही का? मग
एकाहत्तर. बोला बरं बोला बरं.
हे मागू राहिले एक्केचाळीस रुपयाला वासरू मागू राहिले.
आहे असं सोड ना.
सोड रे कोण जरा वासरू होऊन जाऊ दे आता.
अ, गाडी आहे, गाडी आहे. अय, आवरून घे, आवरून घे.
हॉटेल रुमाल येतो.
अ, पंचायतला मागू राहिले.
नाही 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 फायनल नाही फायनल. बोल बोल
नोट चालू आहे ना.
हा पहिले आमले दिले तुम्ही नोट आमले माहिती.
पंचेचाळीस ला पन्नास ला नाही दे.
नाही बाई, पंचायतला ते मागू राहिले.
पंचेचाळीस ला पन्नास ला नाही दे.
पैसे मागा नाही.
पैसा पैसे मागणे पंचेचाळीस ला पन्नास ला नाही.
मी तुम्हाला काय बोललो? नाही, तुम्हाला काय बोललो? नोट घ्या बुवा.
थांब रे, थांब, डबल नाही. अ, पैसे डबल नोट नाही. बोल दादा.
नाही थांबा, त्यांचं उद्या बघ तुम्हाला देतो मग.
नाही होणार.
त्यांनी नाही घेतलं तुम्हाला देतो.
पासष्ट ला हे फक्त देऊन मागण्या करत आहेत.
नाही, पन्नास ला बी नाही देत. हा, यांची नोट कॅन्सल झाली, बोला आता. ते सत्तेचाळीस ला मागून कॅन्सल झाले, बोला. ते सत्तेचाळीस ला मागून कॅन्सल झाले, बोला. त्यांना पासष्ट सांगितलं, तुम्हाला बी पासष्ट, बोला.
वासराचा फेटा बाहेर मागून
टाकू नका हो, मग काय यावर करा ना.
नाही नाही नाही, त्या रुपयाला नाही कधीच ते नाही.
वासरा शिरे बांधा पा मागून पुढं नाही सत्तेचाळीस आपल्याला नाही राहिला घ्यायला राहिला आपण दोन मोकळून जातो.
वस्तू आहे ती.
वस्तू आहे वस्तू म्हणजे पुरे पॅक एकदम.
सल्ला विचार करून घ्या पक्का.
हा
नाही रे. नाही नाही नाही
सोडा. नाही सोडा. वासरू द्यायचं तुम्हाला द्यायचं नाही.
नाही रे, त्या- नाही द्यायचं नाही, त्या रुपयाला नाही द्यायचं. द्यायचं ना, त्या रुपयाला नाही द्यायचं ते. त्या रुपयाला नाही, मला बोल ना, ओपन बोलून बोल, तसं नाही.
पन्नास लाख.
नाही, पन्नासला नाही देत तर पन्नासला नाही देत.
अरे नाही ना थांबा. अरे तेच नोट परत दे.
नाही, नाही, असं नाही, नोट यांची आता.
मामा वस्तू आहे ती, वस्तू आहे. पक्का ना मागितली तर काय पाहिजे तुले?
नाही रे, नाही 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 नाही. साठला घ्यायचा, हे पंचावन्नला घ्यायचा का फायनल?
बरं हजार वरती घ्या. एकावन्न हजार रुपये हजार हजार वर. अय, वासरू आणि इकडे.
इकडं आण वासरू, ए वासरू इकडं आण.
हा, इकडे आणा, इकडे आणा.
नाही बस एक एकावन्न हजार रुपये.
घ्यायचं का पंचावन्नला?
कोणी घेणार? कोणी? नाव सांग भाऊ.
पंचावन्न नाही का? बरं मन मग काय घ्यायचं का?
घेणारा कोणी? नाव सांग, नाव सांग.
घ्या एकावन्न एकावन्न घ्या.
एकावन्न. हा, ए, नाव सांग.
ए थांब थांब, कुठला भाऊ? महेश पाटील. गाव गाव कुठलं?
हो दादा.
बाळ बाळ बाळाचं आहे का?
बाळ.
एकावन्न दिला.
हो
अरे तू आता जर ते दादाला लागेल. नोट आहे, नोट आहे, थांब. नोट आहे. अरे दोन मिनिटं थांब. दोन मिनिटं थांब ना. दोन मिनिटं थांब. नोट आहे ना.
मित्रांनो, एका ह्याच्यात तीन तीन सौदे होते, तीन तीन चार चार सौदे होते वासराला.
दिला दिला दिला.
दिला गेला तो.
नाही.
ए सोनू भाऊ, अरे कुठे व्यवहार गेला तू?
याला तुमच्या नावावर सांगून अरे ते सत्तावन्नला मागू राहिले.
पासष्टला, पासष्टला, पासष्टला,
गाडीतनं वासरू उतरवून घेईल. अरे तसं नाही ना, बोललो ना तुम्हाला पासष्ट हजार रुपये सांगेल.
पासष्टला, पासष्टला,
एकदा नोट अगोदर आणली भाऊ, आज थोडी व्यवहार नाही झाला.
पासष्टला,
अहो कोण आहे?
पासष्टला. नाही नाही,
नोट पहिले होती यांनी पण माझ्याकडे नोट दिली.
त्यांची नोट आहे ना वासरू उतरायच्या पहिले.
ती बी तिसरी बी नोट आहे.
त्यांची नोट बाय वासरू वासरू गाडीत पाहिजे.
नोटा बी बाय बाय.
तीन नोट आहे आता आमची.
किती नोट आहे वासरावरती?
नोट आहे एका वासराला.
तीन नोट आहे.
हा. ही घ्या मामा तुम्ही.
माऊलीने सगळे करंटबाज वासरू आणलेले.
हा,
माऊली खुद करंटबाज आहे म्हणून वासरू करंटबाज आणलेले
आम्हाला बी नोटा टाका
नाही नाही, फक्त द्यायचं.
वासरू.
सगळे एकशे बडकर एक वासर डायरेक्ट मिळा ना पुरे.
एक दोन तीन नोट. हा,
तीन नोट आहे तीन. नोटा टाकणारे सगळे अवलंब नोट टाकायला आले का आम्ही?
हा, घ्या.
ही बाई चौथी आली आता.
नाही नाही
हे चौथी आहे.
तुम्ही घ्या.
तीनही चालत, तीनही चालत, तीनही चालत.
जर नोट आहे ना वासरू गाडीत
नोट कोणा दिली होती? अव्वल तुमच्या हातात नोट कोणा दिली?
मारुती घ्यायचं तुम्हाला पासष्टला?
अहो धरा ती चालू आहे व्यवहार. आमचं काय नाही नाही रिकामं काम नाही करायचं बरं मग.
पासष्ट, थांब, पासष्टला घ्यायचं.
हा नाही नाही तुम्ही आता माझं एक म्हणणं आहे.
थांब थांब, एक मिनिट. हा, थांबा थांबा थांबा. हा, थांब एक मिनिट, थांबा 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 थांबा.
नाही माझं दोन मिनिटं मी काय मी काय म्हणतो, ऐकलं का?
हो, पासष्टला घ्यायचं का तुम्हाला?
ऐकलं का?
पासष्टला घ्यायचं का?
मी नोट टाकली का कवा? नोट पहिलं दिली का नाही? अरे नोटचा विषय नोट मग व्यवहार उद्या मग नोटा टाका ना तुम्ही.
अबो अबो, माझ्याकडे बोल.
मग मग कोणाच्या गांडीत किती
अरे तू माझ्याकडे ऐक ना पहिले.
आता खरंच घेताय कोण? तुम्ही घेताय का?
पासष्टला घ्यायचं का तुला वासरू?
बर, दोन मिनिटं या तिकडे नोट द्या. बर, तुमचे पासष्ट खोटे, त्यांचे पंचावन्न कोटी, एक साठ हजार वाचून घेतलं. जा.
घेतला घेतला
मारा मारा थाप. कुठे आहे? मारा.
वर इकडं. अरे कोण?
नवनाथ पवार घेऊन गेला, नवनाथ पवार घेऊन गेला.
अरे रे ओ, नवनाथ पवार.
ही नोट
नाही गेलं ही नोट.
अरे घे.
मित्रांनो पंचावन्नला मागितलं होतं.
नाही म्हणते ते, नाही जबरदस्तीचं काम नको.
घेतला घेतला घेतला.
नाही म्हणते नको. हा नको. हा कोणी बांधलं वासरू? हा बांधलं देऊ का? झालं. हा झालं झालं झालं. तांबोळावाल्याला दिलं दिलं तांबोळावाल्याला
एकाहत्तर हजारचं दिलं.
तांबोळेवाले
कितीला?
कोणी घेतलं?
तांबोळेवाले
आपले बावऱ्यावाले.
तांबोळेवाले
हा कोणी घेतलंय आता?
तांबोळेवाल्यांनी घेतलं ते हे पकाय खिरण खागाय फकीर अशी गोष्ट होऊन गेली ती आता.
तांबड्यावाल्याने घेतलं. अच्छा हे हे दुसरं घेतलं का आता?
मामाच्या नावाने एकसष्ट हजार.
नोट आहे म्हणून. अ, थांबव त्यांची नोट. अ, बबलू दादा झालंय बर का आता.
ए, झालं हा.
हे झालंय झालंय.
आता नाही, आता नाही, नोट वापस आहे, आता नाही
आता नाही दादा.
हे नोट घेतली तुम्ही.
नाही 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 नाही. त्यांनी नोट वापस घेतली आता. छोटू दादा मान नाही ठेवलं त्यांनी. तुम्ही नोट वापस, तुम्ही काय पंचावन्न एक
सांगू का, मला काही घेणं देणं नाही. मी पण व्यापारी मोठा आहे, पण तुम्ही माझ्या शब्दाला किंवा म्हणजे तू तुम्ही नाही नाही कुठे आहे सोनू?
नोट वापस दिली की नाही दिसली आपण? आता त्यांनी नोट वापस घेतली ना.
खरं सांग बेटा.
नोट वापस घेतली का नाही?
अरे लांबचे मा- या लांबचे माणसं आहे, जवळचे माणसं आहे.
अरे पण त्यांनी माझी नोट वापस घेतली ना. पंचावन्न एक रुपया नाही म्हणते, ते आमचे काय करायचे? असं कस काय?
आहे माणसं आले, इतके लांबचे माणसं आले तुम्हाला हे करून कोणाला देणार आहे ते?
मित्रांनो यांनी दोन घेतले. या वासरा होते तीन नोटा होत्या. केवढं घेतलं भैया हे? केवढ्यात घेतले? एकसष्टचं का? आणि दुसरं कोणतं होतं? ये हे पस्तीसला ना? अच्छा जुगात घेतला. थांबवत ना बावऱ्या ग्रुप. परत ते वासरू मागताय ज्यांच्या अगोदर नोट होती त्यांचं म्हणणं की आम्हाला ते आम्ही लांबून आलोय.
हे घे बेटा, जाऊ दे, आपण दुसरा देऊ. चाल.
दे रे दे रे दे रे दे रे.
ए लावून रे. नाही बरं चला, नाही म्हणताय ते, नाही म्हणताय, जाऊ दे, विषय संपला.
नाही म्हणताय.
पासष्टले
पासष्टला दुसरा मागितलाय.
एकसष्टले तुला चार हजार नफा जाऊ दे.
अय, समाधान दे रे.
अरे देऊन दे लांबून आले ते.
हे बाय मला काही खायचं नाही, तूच घे दे, देऊन दे त्यांना, जाऊ दे. लांबून येईल माणसं, तू जवळ लांबून येईल. तू जवळ जा माणूस.
काढा बाहेर, काढा बाहेर काढा.
हा पैसे,
चला यांचा व्हिडिओ बनवा. कोणतं गाव तुमचं?
अरे पैसे रोख आहे ना.
अच्छा ठीक आहे, चला दिलं तुम्हाला पासष्टला वासरो. काढा बाजूला, काढा बाजूला पासष्टला.
मित्रांनो आता बघू चार हजार नफा चाल चालू दिला.
हा चार नफा दिलेला आहे, चार हजार नफा दिला.
तेव्हा तुमच्या शब्दाला मान दिला नाही, आता चार हजार दिले.
शब्दाला त्यांनी मान दिला रे.
मित्रांनो पहिले एकसष्ट हजारला छोटू शेट यांनी सौदा केला, त्यांनी नोट वापस करून दिली. दुसरा एकसष्टला घेतला आणि आता त्या दुसऱ्याकडनं त्यांनी परत पासष्टला घेतला. कुठे दादा घेणार आहे?
येणारे नाव सांगा.
या पुढे या.
तिकडे लाख रुपये ना पडते आमच्या काय लेन देणं.
वासरू पासष्टला. हा पासष्ट नऊ याड झाले नाही बरं, नंतर वाढ नको.
परत बांधून टाकायचे पाच हजार रुपये काय एवढं विचार हो, पैसे द्या नाही तर परत बांधू तुम्ही अजून त्याला.
मित्रांनो, याच्यावर पण दोन तीन नोटा दिसत आहे. हे मोठं वासरू.
एक लाख अकरा हजार किंमत.
एक लाख अकरा हजार वस्तू आदात मध्ये आदात मध्ये अजून वर्ष दीड वर्ष दात नाही लावलं वासरू.
आता ते बच्चा वर्षभर दातली लावायचं अजून.
हा बोला बोला बोला. आता फक्त ऐका, आता हे वासराची नोट झाली तरच होईल. लगेच वासरू चाललंय गोडाऊनला. पहिले सांगतो, नंतर देणार नाही वासरू. नंतर एक लाख अकरा हजार बी देत नाही.
आपण इथं यार करा, गोडाऊनला वासरू जाऊ देणार नाही आम्ही, तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, वासर बघा आता, दोन गाडींची वासरं सगळी इथं आता. हो आले.
वासरू जर नाही कळलं तर सांग भलं पंचेचाळीस
दिलं पंचेचाळीस,
नाही नाही पंचेचाळीस कोणाला शब्द आहे. त्रेचाळीस नाही पंचेचाळीस.
त्रेचाळीस का पंचेचाळीस? त्रेचाळीस का? कुठले घेणार आहे? तांबड्याचे.
असं काम करशील का लवकर?
तांदूळवाडीचे भाऊ.
तांदूळ वाडी का तांबूळ? तांबूळ ना. हे तिसरं वासर का आता? ते दिलं का परत? चालेल मित्रांनो, त्रेचाळीस झाला याचा सौदा.
नाही नाही ते घरी नाही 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 आता एवढं ऐकायचं काय घरी एवढं वासरू घरी राहतो, इकडून नको वासरू. ते नंतर किती रुपयाला येतो ते वासरू, किती रुपयाला येतो राहू दे घरी,
जास्त आहे तापडतो काही गोष्टी भाऊ. अरे घरी ठेवून काय करते रे?
ते राहू दे घरी. हा भाऊ राहू दे, आमच्या नावावर टाकून दे, खर्च काय ना ते. जा एक्क्याण्णव हजार आमच्या नावावर टाकून दे, जाऊ दे. हे एक्क्याण्णव हजार लिहून घे नावावर, जाय बांध रे. एक्क्याण्णव हजार नावावर लिहून घे, जाऊ दे हिशोब मध्ये.
बर का, आठ दिवस एमटी फेरा मारी का?
आम्ही लिहत ना पहिले दोन लिहत ना आम्ही मागे.
गळची गावरे वासराचा वासरा गळची आहे का बाबा? एवढा तरी गळा आहे का मग? काही पण बी दावा नाही रुपया लगेच गळा घाला.
उभा राहा, उभा राहा. अ, सचिन
काय ते त्यांच्या हातात ते ते त्यांच्या हातात ते
जमारा मालक
पण
हा दिला घ्या त्यांची मुलाखत घ्या.
दादा कुठले तुम्ही?
हा शिंदी.
शिंदीचे का? केवढ्यात घेतलं?
हे एक्केचाळीस.
एक्केचाळीसला का?
हा.
याच्यात
काय नाव तुमचं?
ईश्वर सोनवणे शिंदे.
ईश्वर सोनवणे शिंदे.
हा.
मित्रांनो एक्केचाळीसला घेतलं.
मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
अरे द्या,
नाही पहिले एक नाही, पहिले वासरू दे ना, दे नाही असं नाही, पहिले वासरू इकडे त्यांना. नाही ना, तुम्ही म्हणू
अरे दे बबलू भाऊ.
बाबू व्यवहार केला म्हणजे गोष्ट. वासरू चांगलं आहे, वासराला काही माड वाटणार नाही ना. हो, बोल, मी असं नका म्हणू. पहिले आपलं तोंड चांगलं पाहिजे, जवळ चांगलं पाहिजे. हा
आकडा नाही फिक्स आहे तेवढा ना राहतो.
एक्केचाळीस एक्केचाळीस जाऊ द्या.
मित्रांनो एक्केचाळीस झाला सौदा. संदीप भाऊ तुम्ही घेता का एक्केचाळीसला?
हा आपण घेतो एक हजार.
त्यांनी पहिलं आता तीन चार महिना पहिले एक वासरू दिलं त्यांना, त्यांनी लगेच जिंकलं साताऱ्यामध्ये.
हा का?
विचारा त्यांना.
केवढ्यात दिलं ते? ते केवढ्यात दिलं?
आहे तू दे दिल तर दीड लाखाला दिला होता, चालूच घेत होता का? आपण किती महिने झाले त्याला घ्या.
दीड महिना घेतला होता.
हा, आणि आता एक आहे आपल्याकडे साडेआठ लाखाला मागवलं शंभू.
साडेआठ लाखाला एक मागू राहिले. काय नाव आहे?
शंभू शंभू मागाल सोबत पडायचा तो आपल्या भागात.
शंभू का? अच्छा, महाकालसोबत परत आपल्या भागामध्ये. आता तो दीड लाखाला दिला, तो केवढा घेतला तुम्ही यांच्याकडनं?
याच्याकडे पंचेचाळीस हजार घेतला होता आपल्या, पंचेचाळीस हजाराला. काय दीड दोन महिने वापरून ठेवलं होतं आपल्या पैसे.
पंचेचाळीसला घेतला होता. अच्छा चालेल. हां, कुठल्या गावात आला ते?
आम्ही संभाजीनगर पिंपळगाव.
अच्छा, हे केवढा झाला सौदा आता?
एक साठ
सेटला. अच्छा, याच्या अगोदर पण आपल्याकडे वासर आहे का?
नाईट मध्ये एक नेला आम्ही पंचावन्न हजार
एक नेलं का? पं पंचावन्नला घेतलं.
टॉपला पळू राहिलो वासरू.
टॉपला कुठं राहिलं?
आता महिना पहिलं गेलं त्यांना वासरू, महिना पहिलं गेलं पण टॉपला पळतोय वासरू.
अच्छा, महिना. या अगोदर दुसऱ्याने घेतलं होतं एकसठला.
एक साईडला दुसऱ्याने घेतलं, दुसऱ्याला हजार नफा दिला आणि यांनी घेतलं बासष्टला. आता हा
अच्छा, बासष्टला. काय तर पासष्ट झाला होता सौदा.
बासष्ट सांगत होते, पण आपल्याला योग्य वाटत नाही. आपल्या जवळचे लांबचे माणसं जवळून आले, त्यांना असं वाटत होतं की इथं ठोंग मागणारे पण इथे सगळे घेणारे माणसं आहे.
बरोबर. अच्छा अच्छा,
हजार हाताने गेले ते.
बरोबर. हा, काय नाव भाऊ तुमचं? नाव?
या ना, या ना, या. बाबाला दिलं एकोणचाळीस बाबाला दिलं, बाबाला फोटो घ्या, बाबाचा फोटो
बाबाला घ्या, बाबाला, बाबा जवळ धरा.
बा बाबाने घेतलं.
या. आबा, आबा इकडे या.
आबा, आबा नाही घ्या, बाबा.
आबाला बी घ्या, आबाला बी घ्या.
बाबा कुठलं गाव? तांबोड. केवढ्यात घेतलं?
एकोणचाळीस
एकोणचाळीसला. चालेल.
नाही नाही मोहन काका चाळीस ला पंचेचाळीस नाही ते
मग थांबलो तर थांबलो त्यांसाठी.
नाही मधला काय तेव्हा जाऊ दे, तेव्हा सुद्धा यायला
गाडी लयल होती दादा. बबलू, गाडी लयल होती आमली रिकामा जावापेक्षा लिहिरान होते मोठी गाडी लिहिल होती.
माझं माझी बरं जाऊ द्या, व्यवहार नाही करा मालक, व्यवहार नाही करा.
निघाना पण
तुम्हाला सांगा, तुमच्या पटना तर मन मोका का एकावन्न हजार रुपये ठेवा ना का बस जाय म्हणल्यावर नाही भाऊ ते पोरा माल यायला नाही घाबरतात आम्ही. रिटर्न माल आहे ना, मी फुकट भाऊ जेवण लावायचं पस्तीस पंचवीस पंचवीस येण्यापेक्षा मोठा रिटर्न मनाकडे बी यायचे, रिटर्न माल मनाकडे बी यायचे.
बबलू दादा, मी बी लिहून काय पंचावन्न लिहिलो मी काय लिहिणे घेऊ का?
येण्यापेक्षा मोठा वस्तू पंचवीस नाही दिसू तुमले. हा
आम्ही बी लिहितो ना ते रोज दोन मागला घ्या बाबा, दोन उचली लिहितो आम्ही.
वस्तू देखील मागा असं नका.
अरे किती रुपयाला लेतात? नाराज होईस, नका जाऊ, लेतात किती रुपयाला ते.
जुडा की नका लिहू, जुडा की नका लिहू.
एक्केचाळीस हो बापरे,
बरं पन्नास ले फायदा त्रेचाळीस त्रेचाळीस बास मध्ये घ्या यांचा घ्या व्हिडिओ घ्या. या बा यांनी मागच्या हप्त्यात गाडीतलं वासरू घेतलं आणि का कचगाव पाटील एकदम टॉप पळालं म्हणून पर्यंत आले.
कसगाव पाटील का? केवढ्यात घेतला ते? त्रेचाळीसला का? मित्रांनो त्रेचाळीसला घेतलं. हा कुठलं गाव तुमचं? गाव सांगा. तळई का? तालुका? शंभू ग्रुप तळई, एरंडोल. चालेल. अच्छा, कुठं चालले? संभाजीनगर. केवढा घेतलं? पंचेचाळीसला घेतलं.
अय, संभाजीनगरची पार्टी येते का?
काय नाव तुमचं?
रवींद्र पवार.
देवेंद्र पवार.
घ्या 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 ना, ना. आकाश भाऊ यांना दिल्यानंतर वासरू त्रेपन्न हजार रुपयाला मागत होते, फक्त जबान गेली गेली त्यांच्या समोरच आहे. त्यांना बिना पद्धत, फक्त आपल्याकडे जबानचं महत्व आहे. त्यांनी एक रुपया बी विस्तार नव्हता दिला, फक्त जबान झाली होती. व्यवहार कसं
असं साडे सुडे करा, साडेन पेढी साडेन पेढी करा करा आबा.
नाही साडे साडे बत्तीस
काय
बबलू साडे बत्तीस हजार आबा. चौतीस हजार रुपये ठेवले, काही बोलावं नाही.
नाही चौतीस एक रुपये बी नाही.
चौतीस हजार रुपये ठेवले, जाऊ द्या.
तुमचं गोर आधी आणखी तू इकडे टाक ना बाबा, दोघा लाट आणस.
नाही लिहिला
द्या मामा, द्या तुम्ही आता साडे बत्तीस विकत ना, द्या ना.
साडेबत्तीस साडे सुडी साडे सुडी का दहा ते मजार.
द्या ते तिथला मारा, जाऊ द्या ते.
चौतीस पस्तीस सोडा मारा.
मारा ते तिथले.
रिकामा घिस घिस कर नका.
ये
थाप मारून त्या दर्जे
झालं. बाबा तुमचं नाव? अ बाबा तुमचं नाव?
ते युट्यूबला थोडे फेमस होऊन जा.
रमेश रतन रावते. खेडगावचे का तुम्ही? खेडीचे का? चालेल. कसं झालं तेहतीसला का? अगोदर बकऱ्यांचा व्यापार करायचा का तुम्ही गुजरातनं? तुमच्या हातात कडा दिसून आलं ना. आज बकऱ्या आहे का? आता त्यांना बकऱ्याचं दूध का? चालेल.
किती रुपयाला घेता?
पस्तीस सांगून
नोट काढून बोला.
दे ना पस्तीस. पस्तीस
या अडतीसला घ्यायचं का तुम्हाला?
पस्तीस फायनल आहे आपला.
पस्तीस.
भाऊ कुठलं गाव तुमचं? आलं उतरांचे का? आता पस्तीस झाला. काय नाव तुमचं?
प्रेम सुनील महाजन.
प्रेम सुनील महाजन. मित्रांनो वासराला मोठं घेतलं, मस्त घेतलं यांनी पस्तीसला.
वासरू धरा हो तुम्ही. वासरू त्यांच्या हातात द्या रे, त्यांच्या घेणाऱ्यांच्या हातात वासरू. आकाश भाऊ मुलाखत घ्या त्यांची.
घेतली घेतली.
सचिन शेठ बोलू शेठ उभे राहा. अरे अरे उभे राहा. दिसत नाही, ए, पोर.
चालेल झालं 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 झालं.
या ना इकडे, या तुम्ही. मला काय एवढं
कुठला आहे भाऊ? रायपुरीचे आहे का? केवढ्यात घेतलं? एकतीसला घेतलं. कोणी घेतलं? काय नाव? दादा काय. मित्रांनो एकतीसलाच घेतलं त्यांनी. हो दिलं का? केवढ्यात दिलं? आबाला दिलं. केवढ्यात दिलं आबा? पंचेचाळीस. मित्रांनो हे पण पंचेचाळीस. गाडीत भरली का यांनी आता ती?
पुरी गाडीच भरली पाच वाजता.
ते अगोदर चार पाच चाललं.
जरा वासू धर
दिला का?
वस्तू एक नंबर थांब.
दि दिलं
आलो आलो बरं वासू ले ले पाहिजे
मित्रांनो, दिलं हे पण.
हा काका उभा राहा.
केवढ्यात दिलं? केवढ्यात दिलं? छत्तीसला. कुठले तुम्ही? हां, कोडेगाव जाफराबाद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. चालेल. छत्तीसला का? ठीक. उद्ध्वस्त होतो तार बादला.
कोणाचा संसार उदास नाही उद्या.
हे दिलं.
हे माणसं नाशिकचे आहे, नाशिक भागामध्ये रोजच्या गाड्या उतरतात तरी आपल्याकडे आले, कारण की पहिलं वस्त्र पळू राहिले त्यांच्याकडे म्हणून आपल्याकडे आले ते.
अच्छा, कुठलं गाव तुमचं? शिलापूर, नाशिक. केवढ्यात घेतले? पस्तीस हजारला घेतलं. काय नाव तुमचं? योगेश काडंद. चालतंय, ठीक आहे.
बाहेर जा.
बबलू भाऊ, आता किती दिले तुम्ही टोटल?
आता टोटल वस्त्र फक्त गाडीतले दोन चार पाच सहा सात आठच वस्त्र राहिले. शेहेचाळीस वस्त्रापैकी आठच वस्त्र राहिले.
शेहेचाळीस पैकी आठच राहिले.
हो,
क्या बात आहे, आज तर लय हायस्ट केला मग.
हायच म्हणजे आज फक्त आपल्याला काहीतरी करून दावायचं होतं नवीन, त्यामुळे दोन गाड्या उतरवल्या.
दोन गाड्या उतरवल्या.
हा,
अरे वा, आज सगळी पट्टी मागची दिलेली पट्टी हा.
सगळं सगळं टोटल माल दिलेला आहे हो.
अच्छा, बाकी भरून गेलेले.
बाकी नाशिकला गेले, इकडे तिकडे सगळीकडे गेले.
लांबचे कुठे कुठे दिले आज लांब?
लांब म्हणजे आता नाशिकला एक दिलं, एक अंबरनाथला दिलं, हा मुंबईला एक दिलं,
अंबरनाथ मुंबईला.
सिन्नरला गेलं.
एक सिन्नरला गेलं, आता एक नाशिकला घेतलं यांनी. अजून जालन्याला गेले, जाफराबादला गेले, संभाजीनगरला गेले.
अच्छा, बरं,
हा, लांबचे गेले चांगल्यापैकी होता.
चालतं, ठीक आहे.
काही नांदगाव भागात जास्त माल गेला.
नांदगाव बघा.
हा, नांदगाव, लासलगाव.
आता फक्त किती राहिले? आठ राहिले.
आता आठ वाजता राहिले.
अरे वा.
घेऊन घ्या सगळे पहिले.
मित्रांनो, आता हे हे तीन, हे चार, पाच, छे, सात, याच्यात बाकी दिलेले तो घरासाठी ठेवला, तिकडनं घरासाठी ठेवलं,
नाही, ते काढून घ्या ना.
तो घरासाठी ठेवले तो.
हा, तिथे त्याला घरासाठी ठेवलं असं म्हणून करा तिथे
हो,
हे बी घ्या बरं का, ते बाई चार बी घ्या.
जाऊन.
हे
चार.
ते दिले दिले
दे हात दिले, ठीक आहे. एक नजर मारतोय मी.
बाकी ना घे रे, बाजूला घे रे, बाजू बाहेर घे.
ते बाकी.